नमस्कार, मी Aetasha Sanzgiri म्हणजे निवेदिता माझी ताई या मालिकेतील निवेदिता.
नमस्कार, मी Ashok Phaldessai म्हणजेच निवेदिता माझी ताई या मालिकेतला यशोधन.
आमच्या सेटवर आज आम्ही Makar Sankranti सेलिब्रेट करतोय आणि सो तुम्ही बघू शकता इथे पतंग आहे आणि या तीन डिशेस मध्ये एकामध्ये रेवडी आहे, एकामध्ये तिळगुळ लाडू आहेत आणि हे हे काय आहे अशोक?
हे एक इंटरेस्टिंग सेगमेंट आहे ज्याच्यात अ, अ, मकर संक्रांतीच्या रिलेटेड काही अ, गाणी आहेत जे आपण डमशराजच्या अ, माध्यमातून खेळणार आहोत.
आणि एकमेकांनी गेस करायचं.
सो हे गेस करायचं आहे. हे मी लिहिलेलं नाहीये किंवा तू लिहिलेलं नाहीये, थर्ड पर्सनने कुठेतरी लिहिलं, मलाही माहित नाही याच्यात काय आहे. सो पहिली चिठ्ठी तू उघड, मी उघड.
तू Ashok, A for Ashok, so Tu start कर.
आणि ए फोर नाही, अरे मी हा ठीक आहे, चल बरं ठीक आहे.
<laughs> मला वाटलं कळणारच नाही.
हम्म.
<laughs> ढग, वारा, हे काय असतं? हिंदी, हिंदी मध्ये हवा, हवा, तुफान, अच्छा त्याच्यामधलं हवा, सेकंड वर्ड हवा आहे.
हा. हा. हम्म.
ओके, फर्स्ट वर्ड थंडी हवा, उडती हवा, मधोश हवा.
गाणं आहे ते ओळखायचंय तुला. हा तर तू अ, हे कर.
विशेषण आहे का हे कुठलं तरी?
हम्म.
सेकंड वर्ड हवा आहे, फर्स्ट वर्ड जातोय.
हम्म. हम्म.
हिंदीत काय म्हणतात? जा रही हवा. पाणी, नदी, नदीने कुठे जातोय? वादिया. ही नदी आहे. समुद्रापाशी प्रवाह, <laughs> फ्लो, फ्लोला हिंदीत काय म्हणू? बह रही है. <laughs> बह, बहती हवा, बहती हवा सा थावो, थावोच आहे ना? ऊंची पतंग, असं काहीतरी.
तुला गाणं म्हणायचंय, हिंदी आहे, तू माझ्याशी मराठीत बोलतेस.
ठीक आहे, मी ना खालचं येत.
नदीपर्यंत जावं लागलं मला. पहिलं मराठी हिंदी ते सांगा. हिंदी, हिंदी.
हम्म.
हम्म.
<clears throat>
फोर्थ. चार वाक्य. हा, चार वाक्य. पहिलं उडना, हिंदी, हिंदी, जुल्फे, हवा. <laughs> तू तू हा, मी कोण, तू कोण, स्त्री. हा, स्त्री, स्त्री, हिंदी, महिला.
हम्म.
हा, काय काय तू काय गाणं सांग. हा.
अरे.
हम्म, हम्म. पहिलं डान्स, चार, एक, fourth, first, second, fourth, fourth काय, फोर्थ लाईन. ती पाठ आहे सगळ्यांना. तू जंप, हा, हिंदी, कूदना, हा,
हे हे
मराठी उडी, उडी उडी जाय, उडी उडी जाय,
हा. हम्म. हम्म.
उडी उडी, उडी उडी जाय, नाही आय, उडी उडी जाय, पतंग उडी उडी, ते गाणंच.
हम्म. हम्म.
दिल की पतंग, दिल की पतंग, उडी उडी जाय, उडी उडी जाय, दिल की पतंग उडी उडी जाय. काय दिसणार तिला बघ.
ते असं इम्प्रेशन आलं असतं ना मागच्या साईडला.
हम्म, थांबा, परत विसरलो मी.
ऐ.
हा. हम्म.
हिंदी.
हम्म.
थांब.
हम्म.
थांब
हम्म.
म्हणजे ओके, पॉज करते मी.
हम्म, हम्म.
हा, ओके.
हम्म.
पतंग,
हम्म.
मांजा,
हम्म.
ढील, ढील दे दे रे दे दे रे भैया इस पतंग को ढील दे.
हम्म.
ए सोपं होतं कारण मगाशी मी असे आपल्या इंटरव्ह्यू मध्ये म्हटलं होतं ना, सी, हे मला माहिती होतं गाणं.
कसं कळलं तुला यार? Thanks यार.
Thanks, मी ओळखलंय पटकन.
अरे मग मग म- माझं हे होतं ना त्याच्यात, असं केलं म्हणलं की लगेच.
Thanks.
थांब थांब, मला तर बघू दे. हम्म. एक, दोन, तीन, चार, सहा. सहा शब्द आहेत, शब्द आहेत. मराठी, हिंदी, मराठी. हं. दुसरं, दुसरा शब्द मुलगी, मुलगी म- मराठीमध्ये मोठी बाई, बाई. हा, तिसरं, हा तिसरं, हा तू ऐतशा मैं, हा म- मराठी आहे ना, मी. तिसरं मी आणि बाई कधी चौथं बाय. पतंग उडवू चला ग बाई मी पतंग उडवू चला, असं काहीतरी गाणं आहे ना, विसरलोच मी गाणं काय.
ग बाई मी पतंग उडवीत होते.
मी पतंग उडवित होते ग बाई पतंग उडवित होते.
मी फोन मध्ये फोन शब्द दाखवते, तुला कळत नाही एवढं.
अरे यार नाही, मी विचार करत होतो ना, मी विचार करत होतो.
स्लो you R. तेरा सामान स्लो आहे क्या?
हे गाणं मी ऐकलंय का मला, ए काय हे गाणं मी ऐकलंय का नाही, मला ते वाचता येत नाही हे गाणं.
<laughs> तू हे कर, म्हणजे ऍक्ट करून दाखव.
हा तुला माहिती आहे का हा प्रश्न आहे मला.
अ, मला नसेलच माहित, नाही तरी बघितलं.
<laughs> हा चल निवेदिता, रेडी?
हम्म.
रेडी का? रेडी.
ठीक आहे. आहेत किती ते तर दाखव.
हे बघ ए- एवढं नाही नाही एवढं नाही,
आठ शब्द आहेत. तिकडेच मोज ना सरळ, एक दोन तीन चार
हे हे बघ.
पाच सा, सात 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 शब्द. हे काय चौथं? पतंग. ओके, हिंदी आहे.
ए ए, असं नाही करायचं असीम, ए असीम असं नाही,
हम्म. चली चली रे पतंग.
असं नाही करायचं असीम, हे चिटिंग आहे तुमची,
ए, दुर्योधन.
असं नाही करायचं.
आता मी.
हम्म.
हम्म.
येतं का गाणं?
हो हो हो.
हा मराठी हिंदी, मराठी की हिंदी? ते वाचताच येत नाही, मराठी की हिंदीच माहित नाही.
त्यांनी मध्येच एक.
हम्म. पाच शब्द आहेत, मराठी की हिंदी माहित नाही. हिंदी. हम्म. दोन, दुसरा दुसरा जो शब्द आहे तो पतंग आहे. पहिला जो आहे उडी, उडी पतंग, उडी पतंग. चौथा जो आहे मस्ती मस्ती. पाचवा जो आहे बेहोश मदहोश बेहोश टुन टुन नशा नशे नशेची चढ गई नाही नशेची चढ गई नाही तेच नाही काय काय तेच
त्याच्या पुढचं म्हणजे पुढ- पुढची लाईन.
थांब थांब, गाला गाणं आठवत. उडती पतंग असे
येस, उडती पतंग जसे मस्त मलंग, एवढंच.
अरे काय गाणं काय विसरलंच ते. ते मलंग हा.
येस, अशा प्रकारे अं, मी जिंकलेली आहे.
ए मी जिंकलोय, तू चिटिंग केलेली आहे मध्ये असीम सोबत.
चीटिंग नाही, मी मी आणि असीम आम्ही एक पॅकेज
नाही.
ए मी जिंकलोय की नाही?
होत.
मी जिंकलोय बरं का. हा मी जिंकलो.
हो, तू.
हा. हे बघ मी मी जिंकलोय.
ए काय, आपण जिंकलोय, आपण जिंकलोय.
हॅलो, मी जिंकलोय. हे बघ तू चिटिंग केलीस की नाही मध्ये येऊन?
दादा जिंकलाय.
चीटिंग नाही केली, आम्ही दोघे एकाच टीम मध्ये आहोत.
एक एक मिनिट, आपण ना प्रेक्षकांनाच विचारूया, तुम्ही सांगा कोण जिंकले, निवेदिता की यशोधन, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अं, परत एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो.
पंधरा जानेवारी पासून बघायला विसरू नका निवेदिता माझी ताई, सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सोनी मराठीवर. धन्यवाद.
धन्यवाद, बाय.